संध्याकाळी नगरच्या डेपोवर बस गजबजत होती. बस क्रमांक एम एच सोळा ए बी चार दोन एक नऊ थांबली होती. हिरव्या गणवेशातील कंडक्टर रीना देशमुख शिट्टी वाजवते. "तिकीट घ्या, पुढे चला." तिचा आवाज कडक, पण डोळ्यात एक खोल शांतता होती. दिवसाची शेवटची फेरी सुरू होती. सोबतचा ड्रायव्हर विजय काळे, पन्नाशीतील अनुभवी पण बडबड्या माणूस. "रीनाबाई, आज थोडं लवकर संपवूया," तो म्हणतो. रीना हसते, पण तिच्या मनात दुसरीच वादळं होती. ती प्रत्येक तिकीट देताना भूतकाळात हरवते. पाच वर्षांपूर्वीच्या एका नात्यात, ज्याने तिचं आयुष्य बदलून टाकलं होतं. त्या काळी रीना नाशिक डेपोमध्ये काम करत होती. तिचं तिच्या शिफ्टमध्ये नवीन ड्रायव्हर आला होता, समीर वाघ. माणूस देखणा, शांत आणि समजूतदार. दोघांमध्ये रोजच बोलणं वाढत गेलं आणि त्यातून एक भावनिक जवळीक निर्माण झाली. रीना त्या नात्यात पूर्णपणे ओढली गेली होती. पण काही महिन्यांनी समीरचं वर्तन बदललं. तो पैशांच्या गडबडीत अडकला होता आणि त्या फाईलमध्ये रीनाचं नावही गुंतवलं गेलं होतं. जेव्हा चौकशी सुरू झाली, तेव्हा रीना दोषी ठरली आणि समीर गायब झाला. तिने त्या दिवसानंतर ठरवलं, आता मी कुणावर विश्वास ठेवणार नाही. आता त्या आठवणीसह ती नगरच्या शेवटच्या फेरीवर होती. राजवाड्या चौकात बस थांबते आणि एक काळा जॅकेट घातलेला माणूस चढतो. गॉगलमागे त्याचे डोळे लपलेले. तो शांतपणे म्हणतो, "शेवटचा थांबा." रीना तिकीट काढते, पण त्याने दिलेली नोट पाहून ती थबकते. तीच त्याच्या हाताची सिग्नेचर असलेली नोट, जशी पाच वर्षांपूर्वी समीरकडून मिळाली होती. ती धास्तावते. तो माणूस म्हणतो, "तुम्हीच ना रीना देशमुख?" रीना गोंधळते, "तुम्हाला माझं नाव कसं माहीत?" तो हलकसं हसतो, "भूतकाळ नेहमी परत येतो रीना." दुसऱ्या दिवशी सकाळी डेपोच्या मागे ड्रायव्हर विजय मृत सापडतो. इंजिन सुरू, गॅसचा वास आणि हातात रीनानं दिलेलं तिकीट. पोलीस अधिकारी निरीक्षक नितीन कदम तपास सुरू करतात. त्यांना रीनाच्या मोबाईलवर अज्ञात कॉल सापडतो. रात्री दहा पंचेचाळीसला मृत्यूच्या सुमारास. लोकेशन जुनं गोदाम, डेपोच्या मागे. रीना ठरवते, स्वतः सत्य शोधायचं. ती त्या गोदामाकडे जाते. तेथील अंधारात तिला काहीतरी ओळखीचं दिसतं. एक जुनी फोटो फ्रेम, ज्यात ती आणि समीर एकत्र. ती फोटो उचलते, तेवढ्यात मागून आवाज, "खूप शोधलंस रीना." ती वळते. तोच काळा जॅकेटवाला माणूस. गॉगल काढतो. तो समीर वाघ. रीना कापऱ्या आवाजात, "तू जिवंत आहेस?" समीर, "हो. पण माझं सगळं संपलंय. मी परत आलोय माझं नाव स्वच्छ करायला." रीना रागाने पुढे जाते, "तू मला फसवलंस. मी तुझ्यावर विश्वास ठेवला आणि तू मला दोषी ठरवलंस." समीरचा चेहरा शांत, "त्या पैशाच्या प्रकरणामागे मी नव्हतो, रीना. कोणीतरी आपल्याला भांडवल केलंय." तेवढ्यात गोळीचा आवाज. समीर खाली कोसळतो. रीना किंचाळते. सावल्यातून निरीक्षक कदम बाहेर येतात. कदम, "आता कुणालाच काही कळणार नाही. पैशाचं प्रकरण माझंच होतं." रीना त्यांच्याकडे पाहते, शांत पण निर्धाराने. ती पर्स उघडते आणि रेकॉर्डर दाखवते. "सगळं रेकॉर्ड झालं आहे कदम साहेब." पोलीस गाड्या आत येतात. कदम अटक होतो. समीर वाचतो. गोळी खांद्यात लागलेली. रीना शांतपणे त्यांच्याकडे पाहते. कधीकधी नातं चुकीचं नसतं, पण परिस्थिती त्याला गुन्हा बनवते.
काही दिवसांनी डेपोमध्ये पुन्हा तीच बस उभी. रीना शिट्टी वाजवते, तिकीट घ्या, पुढे चला. लोकांसाठी ती फक्त कंडक्टर, पण आतून ती एक स्त्री जिने भूतकाळावर विजय मिळवला. नगरच्या बस डेपोमध्ये आजही लोक म्हणतात, ती रीना देशमुख जिने नात्यापेक्षा न्याय निवडला. जर तुम्हाला अशाच रहस्यमय कथा पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.